मी चिरंजीव दत्तात्रय गाडवे, राहणार बोलेगाव फाटा, गणेश चौक. मी आज MIDC police स्टेशनमध्ये एक फिर्याद दाखल केलेली आहे की युवा सेना जिल्हा प्रमुख व स्वराज्य कामगार संघटनेचा अध्यक्ष योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे मला, मी MIDCमध्ये एका नामांकित कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे, तर योगेश गलांडे व दत्ता तापकिरे हे मला गेल्या 2 वर्षापासून वारंवार मला जी काही वर्क ऑर्डर कंपनीकडनं मिळते त्याच्या मागे आम्हाला 10% दे, नाहीतर आम्ही तुझं कंपनीतलं काम बंद पाडू, तुझे जे वर्कर लोक आहेत त्यांना हाकलून देऊ, तुझं मॅनेजमेंटशी बोलून काम रिजेक्ट मारू किंवा तुला मॅनेजमेंटला सांगून ब्लॅकलिस्ट करून टाकू, अशी वारंवार धमकी देतात व या सगळ्या आमच्या पूर्तता केल्या नाही तर आम्ही तुला जीव मारू, MIDCत फिरून देणार नाही, अशी वारंवार मला धमकी देतात. तर माझी प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की ह्या योगेश गलांडे व दत्ता तापकिरे यांच्यावर कठोर कारवाई व्हावी व माझी कंपनीच्या मॅनेजमेंट सोबत सुद्धा, मॅनेजमेंटकडे सुद्धा एक नम्र विनंती आहे की योगेश गलांडेच्या कुठल्याही भूल थापाला बळी पडू नका. तो माझ्यासहित इतरही व्हेंडर लोकांना ह्या प्रकारच्या धमक्या देतो की मॅनेजमेंटला सांगून तुम्हाला आम्ही ब्लॅकलिस्ट करू. माझा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे की ते कठोर कारवाई करतील.